पुण्यात गुन्हेगारीचे प्रमाण सतत वाढत असतानाच एकाच I T कंपनीत काम करणाऱ्या मित्रानेच मैत्रिणीचा कोयत्याने हाताच्या नसा तोडून खून केल्याची घटना येरवडा येथे घडली आहे. ही घटना नेमकी कशी घडली, यामागची कारणं काय आहेत, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शुभदा शंकर कोदारे असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे, तर कृष्णा सत्यनारायण कनोजा असे आरोपीचे नाव आहे. दोघेही येरवडा येथील डब्ल्यू एन एस कंपनीत लेखापाल म्हणून वेगवेगळ्या विभागात काम करत होते. दोघांची दोन हजार बावीस पासून ओळख होती. शुभदा हिने आपले वडील मधुमेहाचे रुग्ण असून त्यांच्यावर उपचारासाठी पैशांची गरज असल्याचे कृष्णाला सांगितले होते. शुभदा हिलाही लो शुगरचा त्रास होता, त्यामुळेच तिने आतापर्यंत लग्न केले नव्हते. वडिलांच्या आजाराचे कारण सांगून शुभदा हिने कृष्णाकडून पंचवीस हजार पन्नास हजार रुपये असे सातत्याने उसने पैसे घेतले होते. कृष्णा याने आपली सहकारी अडचणीत असल्याने पाहून तिला वेळोवेळी मदत केली होती. कृष्णा याची शुभदाच्या बहिणीशी ओळख होती. शुभदाने कृष्णा सत्यनारायण कनोजा याच्याकडून तब्बल चार लाख रुपये घेतले होते. तिची मागणी थांबत नव्हती, त्यामुळे कृष्णाला संशय येऊ लागला. शेवटी काही दिवसांपूर्वी तो कराडला गेला, तिच्या वडिलांना भेटला. तेव्हा त्यांनी आपली कसलीही शस्त्रक्रिया झाली नाही की शुगरच्या उपचारासाठी इतके पैसे मी तिच्याकडे मागितले नाही असे वडिलांनी सांगितले. आपल्याला वडिलांच्या आजारपणाचे कारण सांगून विश्वासघात केल्याची भावना कृष्णाच्या मनात निर्माण झाली. विश्वासघातामुळे त्याच्या मनात तिच्याविषयी राग साचून राहिला होता. तिला धमकवावे अशा हेतूने त्याने कंपनीच्या पार्किंगमध्ये शुभदाला गाठले. त्यांच्यात बोलाचाली झाली. वाद वाढल्याने रागाच्या भरात त्याने जोरात चार पाच वार तिच्या हातावर केले. हे वार इतके जोरात होते की त्यात शुभदाच्या हाताच्या नसा पूर्णपणे तुटल्या. सुरक्षा रक्षकांनी तिला तातडीने उपचारासाठी सह्याद्री रुग्णालयात नेण्यात आले. कोयत्याने तिच्या हातावर जोरात घाव बसला, त्यात तिच्या हाताच्या नसा तुटल्या. ती लो शुगरची रुग्ण असल्याने तिचे रक्त गोठले जाण्याची प्रक्रिया न झाल्याने मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला, त्यातच तिचा मृत्यू झाला. shubhada kodare हिचा मृत्यू झाल्याने तिच्या नातेवाईकांचे म्हणणे अद्याप समोर आले नसल्याचे पोलिसांनी सांगितले. परंतु पुन्हा एकदा I T कंपनीतील मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. कंपनीत कर्मचारी कोयता कसा घेऊन आला, शिवाय तिला कोयत्याने मारेपर्यंत सुरक्षा रक्षक कुठे होते, असा प्रश्न स्थानिक महिला कार्यकर्त्यांनी केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी महिला आणि I T कंपनीतील काही कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.